त्या प्रकरणातील जे मुख्य आरोपी आहेत मोहनदा चिलोजुवा गुरु हमर यांचा माननीय सेशन कोर्टाने त्यांचा जामीन नाकारला होता त्यानंतर जामीन नाकारल्यापासून आमचा त्यांचा शोध चालू आहे सुरुवातीपासून ते त्यांची ओळख लपून फिरत आहे इथले काही आपली जे सोर्सेस आहेत त्या सर्वांचा आम्ही सोर्सचा प्रयत्न करून त्यांचा शोध घ्यायचा प्रयत्न केला परंतु ते, ते कमी होणार नाही म्हणून सी आर पी सी कलम त्र्याहत्तर प्रमाणे त्यांच्यावर निरंतर वॉरंट जाहीर करण्याप्रमाणे मान्य न्यायालयाला प्रस्ताव दिलेला आहे त्यांनी हायकोर्टमध्ये जामिनासाठी अर्ज सादर केलेला आहे परंतु तिथे आम्ही अतिशय चांगलं विमान मांडलेलं आहे सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये जे महत्त्वाचे जे आम्हाला साक्षीदार भेटलेले आहेत त्यांची आम्ही डिटेलमध्ये स्टेटमेंट नोंदवलेले आहेत एकशे चौसष्ट प्रमाणे मान्य न्यायालयातून त्यांचे आपण स्टेटमेंट पण केले केले आहेत सध्या याच्याचा डॉक्युमेंट पुरावा फार मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळे त्यांचे जे आहेत मंदिर मंदिरच्या तहसीलदार असतील तहसीलदार असतील तुळजापूर असेल यांच्याकडून आपण ते डॉक्युमेंट्स घेतो आहे आणि त्यांचे सगळे सिक्वेन्सिंग लावायचं काम चालू आहे त्यामुळे या प्रकरणामध्ये काही आरोपींची नावं बऱ्याच लोकांवरती आरोप करण्यात आलेले आहेत जे काही त्यांच्याकडून तर फक्त आरोपींच्या आधारे आपल्याला काम करता नाही तर त्याच्यासाठी आवश्यक असा पुरावा आम्ही त्याचा ॲक्च्युली जो आपल्याला आलेला आहे तो आम्ही त्याचा आणि तपास योग्य मार्गावरती आहे आणि लवकरच त्याच्यामध्ये आरोपींना अटक करून अटक टेस्टची मागणी केली जाते आवश्यकता वाटते टेस्ट कराव्याशी गृहमंत्र्याकडे मागणी केलेली आहे पत्र लिहून की टेस्ट केली पाहिजे ज्या ताब्यात आरोपी आहेत नाही आरोपी अजून आपल्या ताब्यात आलेले नाही आरोपी ताब्यात आल्यानंतर आपण त्यांच्याकडे पहिल्यांदा चौकशी करणार आणि त्याच्यानंतरही जर का आपल्याला जर वाटलं त्याच्यानंतरची पुढची स्टेज आहे आता आवश्यक ताब्यात आहेत ते नाही अजून एकच आरोपी काय गुन्ह्यामध्ये काय झालेला आहे की जे आरोपींची नावं दिलेली आहेत त्याच्यातलं फक्त जनजीवा महंत आहेत हे जिवंत आहेत बाकीचे जे महंत होते ते सगळे मयज झालेले आहेत आणि इतर जे आरोपींचं त्यांनी पलंग यांचं नाव दिलेलं आहे तर ते पलंगे ऍक्च्युली त्यांच्या ज्या त्या काळामध्ये कोण कोण होतं यांचं जे आहे त्याची माहिती आपण मंदिर मागवलेले आहे की कोणत्या काळातले एक्झॅक्टली आपल्याला गेलेले आहेत त्यांची नावं आपल्याला अजून मंदिर मंदिरकडून येणं बाकी आहेत